सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 732. अंतरीचे ध्याना मुख्य नावया पूजन. अंतरीचे ध्यान मुख्य नावया पूजन. उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प. उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प. आज्ञा पाळावी हा धर्म जाणते हो जाना वर्म. आज्ञा पाळावी हा धर्म जाणते हो जाना वर्म. तुका म्हणे वृत्ती अवीट हे सहज स्थिती. तुका म्हणे वृत्ती अवीट हे सहज स्थिती. अंतरीचे ध्यान मुख्य नावया पूजन. उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प. अर्थ, भगवंताचे ध्यान अंतःकरणामध्ये करणे हेच त्याचे मुख्य पूजन होय. या वाचून इतर सर्व उपाधी पापमूलक आहे. याकरता त्यांचा संकल्प नष्ट करणे हेच उत्तम होय. अहो जाणते लोक हो, भगवंताने श्रुतस्मृतीमध्ये ज्या आज्ञा दिल्या आहेत त्याप्रमाणे आचरण ठेवणे हा धर्म आहे, हे तुम्ही ओळखा. म्हणून महाराज म्हणतात, सहजस्वरूप स्थिती असणे या स्थितीचा कधी वीट येत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 733. मूळ कारण सत्ता नाही मिळत उचिता. मूळ कारण सत्ता नाही मिळत उचिता. घडे कासयाने सेवा सांग ब्रह्मांडाचे जीवा. घडे कासयाने सेवा सांग ब्रह्मांडाच्या जीवा. सागर सागरी समावेची कैशी थोरी. सागर सागरी समावेची कैशी थोरी. तुका म्हणे भावे शरण मानविता बरवे. तुका म्हणे भावे शरण मानविता बरवे. मूळ कारण सत्ता नाही मिळत उचिता. घडे कासयाने सेवा सांग ब्रह्मांडाच्या जीवा. अर्थ, तुकाराम महाराज देवाजवळ म्हणतात, सर्व जगाची मूळ सत्ता चैतन्यरूप आहे. तेथे योग्य अयोग्य असा भेदभाव नाही. हे ब्रह्मांडाचा जीवा, देवा तुझी सेवा कशी घडेल तेवढेच सांग. सागरामध्ये दुसरा सागर समावत नसतो. तसे तुम्ही आम्ही एक ब्रह्म झाल्यावर सेवा कशी होईल तेवढे सांग. तुम्ही देव आणि आम्ही भक्त. या भक्ताने द्वैत ठेवूनच आम्ही तुला शरण आहोत असे म्हणणे हेच बरे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.